नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. चल, निकिता हसत म्हणाली. Thank you वहिनी. तर दीपाने आता आनंदानेच आता तिला मिठीत मारली. सायलीलाही बोलवलं, तिलाही पाणीपुरी खूपच जास्त आवडते. आणि त्यानंतर आता इकडे निखिल शांत चेहऱ्याने म्हणाला, हो मी बोलवते. निकिता उतरली आणि निकिता सायलीला हाक मारते आणि ती लगेच धावत येते. काय झालं आहे वहिनी असं तिला विचारते. तर आता चल बाहेर जाऊन येऊ, निकिता म्हणाली. कुठे सायली गोंधळून विचारते. चल तर खरं. निकिता तिचा आता हात धरतच तिला विचारू लागते. सगळे आता एकत्र बाहेर पडले. मज्जा करून हसत खेळत ते घरी आले. घरी सगळेच त्यांची वाट पाहत थांबले होते. निखिल निकिताला घेऊन त्याच्या खोलीकडे निघाला. तर निखिल आजी त्याला हाक मारतात. तर निखिल काही न बोलता मागे वळून पाहतो. थोडं बोलायचं आहे, आजी संकोचतच म्हणतात. बोल, निखिलही शांतपणे म्हणाला. बसा तुम्ही दोघंही, आजी सोफ्याकडे बोट दाखवत म्हणाल्या. निकिता डोळ्यांनीच निखिलला चला म्हणून खूण करत होती. दोघंही आजीसमोर जाऊन बसतात. तर विजय एक फाईल निखिलसमोर ठेवतात. मी माझ्या कंपनीचे सगळे शेअर्स निकिताच्या नावावर केले आहेत, विजय म्हणाले. त्याची काही गरज नाही, निखिल फाईलकडे न पाहता थंडपणे म्हणाला. नाराज नाही, पण माझी इच्छा आहे, विजय ठामपणे म्हणाले. आजी तुला काय सांगायचं आहे? निखिल विजयचं बोलणं दुर्लक्षित करत आजीला म्हणाला. आम्हाला माफ कर निखिल, आजी हात जोडत भावूक होऊन म्हणाल्या. निखिल लगेच त्यांचे हात धरतो. आजी तू हे काय करत आहेस? तो चिडून म्हणाला. हे खूप आधी करायला हवं होतं निखिल. आमच्या चुकीच्या निर्णयामुळे तुला आणि निकिताला खूप जास्त त्रास झाला. आम्हाला माफ कर, आजी डोळ्यातलं पाणी आणत म्हणाल्या. तर निखिल, शक्य असेल तर मलाही क्षमा कर. जे झालं ते मी बदलू शकत नाही, पण यापुढे अशी चूक होणार नाही याची मी काळजी घेईन, विजय हताशपणे म्हणाले. मला कोणाची माफी नकोय, निखिल थेट बोलला. पण आम्हाला तुझी माफी हवी आहे निखिल. तुझ्या डोळ्यांमधला राग आता सहन होत नाहीये. आम्हाला माफ कर, आजी म्हणाल्या. सगळं विसरून नव्याने सुरुवात करूया, यशही म्हणाला. यश बरोबर बोलतोय, साधना पाठिंबा देत म्हणाली. मला काही अडचण नाही, निखिल म्हणाला. निकिता गोंधळून त्याच्याकडे पाहते. तिला हे खरं वाटत नव्हतं. निखिलही तिच्याकडे पाहून हलकं हसतो. निकिता, तू जा, थोडा आराम कर, मी थोड्या वेळाने येतो, निखिल म्हणाला. निकिता त्याचं ऐकून खोलीकडे निघते. Thank you Nikhil. Vijay मिठीत मारायला पुढे येतात, पण निखिल झटकन मागे सरकतो.
सगळे गोंधळून त्याच्याकडे पाहतात. निकिताला या परिस्थितीत तणाव येऊ नये म्हणून मी तिच्या समोर काही बोललो नाही. तुम्ही कोणीही माझ्याशी जास्त जवळीक साधण्याचा प्रयत्न करू नका. तसं काही होणार नाही, निखिल ठामपणे म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सगळेच थक्क होतात. यातलं काहीही निकितासमोर येऊ नये आणि तुम्हीच तर सांगितलं होतं ना तिला माझ्याशी बोलायला, निखिल नजर रोखून विचारतो. मी सांगितलं होतं, आजी हळूच म्हणाल्या. इथून पुढे निकिता तू काही बोलायचं नाही, निखिल चिडून बोलला. तर निखिल, साधना त्याच्याजवळ येतात, पण निखिल म्हणाला, माझ्यापासून दूर राहा. आता मला तुमच्यापैकी कोणाचीही गरज नाही आहे. निखिल, आम्ही असं काय करावं की तू आम्हाला माफ करशील? आजी विचारतात. काहीच नाही, निखिल बोलून निघून जातो. तर हा असं काही करेल असं वाटलं नव्हतं, आजी म्हणाल्या. किमान दादा आता निकितासमोर तरी सगळ्यांशी छान वागतील हे तरी आपल्यासाठी खूप आहे, दीपा म्हणाली. पण असं किती दिवस चालेल? यश वैतागून बोलला. आता वाटच बघावी लागेल, काका म्हणाले. निखिल खोलीत येतो तर निकिता दिसत नाही म्हणून तो हाक मारतो. इथेच आहे पतिदेव, निकिता वॉशरूममधून बाहेर येत आता हसत म्हणाली. तुला माहिती आहे ना, तू दिसली नाहीस की माझी काय अवस्था होते ते, निखिल लाडाने तिच्याजवळ येत बोलला. माहीत आहे, निकिता हसत त्याच्या गालावर चुंबन घेते. निकिता, मी असं ऐकलंय. निखिल तिचा हात धरून हळूच बेडवर बसतो. काय? निकिता मागे टेकून बसते आणि निखिल तिच्या शेजारी बसतो. आईवडिलांनी जास्त रोमॅन्टिक असलं की बाळ खूपच गोंडस होतं, निखिल खट्याळपणे हसत आता तिला म्हणाला. बेशरम आहात तुम्ही, निकिता त्याच्या छातीवर हलकेच मारते. हाय, निखिल छातीवर हात ठेवून बेडवर कोलमडतो. बस, जास्त नाटक करू नका. निकिता खाली सरकून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. खाली काय बोलणं झालं? निकिता गंभीर होऊन विचारते. असंच आपलं नेहमीचं, निखिलही तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. खरंच तुम्ही सगळ्यांना माफ केलंय ना? निकिता पुन्हा विचारते. हो गं शोना, निखिल म्हणाला. मला झोप येते. निकिता लाल त्याला घट्ट बिलगते. झोपू नको, जेवण करायचं आहे, निखिल तिच्या गालावर टपटप करत म्हणाला.
आता भूक नाही, निकिता म्हणाली. तिचे डोळे जड झाले होते. ठीक आहे, मग थोडं दूध पी आणि झोप, निखिल तिला कुरवाळतच म्हणाला. दुधाने उलटी होते मला, निकिता नाक मुरडत त्याच्या छातीवर तोंड दाबतच आता म्हणू लागते. तर आता दुधाने उलटी होते हे चालणार नाही. चॉकलेट शेक बनवतो, तू झोपू नकोस. निखिल तिला आता सरळ बसवतो. मी पण येते, निकिता त्याचा हात धरत म्हणाली. दोघंही स्वयंपाकघरात येतात. दीपा काकी आणि साधना जेवणाची तयारी करत होत्या. तुम्ही सगळे फंक्शनला जाणार नव्हतात? निकिता त्यांना पाहून विचारते. होतो, पण रद्द झालं. तुला भूक लागली का? साधना विचारतात. नाही, निकिता पटकन म्हणाली. निखिल तिला नजर रोखून पाहतो. भूक नाही, पण मी शेक पिणार आहे. निकिता गोड चेहरा करून निखिलकडे पाहते. तू इथे बस, मी बनवतो. निखिल तिला खुर्चीवर बसवतो. निखिल, तू राहू दे, मी बनवते, काकी हसत म्हणाल्या. काकी, मला भाकरी बनवता येत नाही, पण चॉकलेट शेक बनवता येतो, निखिल म्हणाला. नको, तू बस, साधना म्हणाल्या. आई, मला येतं, निखिल हसत म्हणाला. अहो, आईला बनवू द्या, निकिता म्हणाली. निखिल तिला घुरून पाहतो. ती डोळ्यांनीच कृपया म्हणते. ठीक आहे, निखिलही म्हणतो. साधना शेक बनवून देते. थोडा वेळ बसून दोघंही खाली आता खोलीत परततात. तर 4 महिन्यांनंतर निकिता आता 5.5 महिन्यांची गरोदर होती. तिची तब्येत चांगलीच झाली होती, पण तिला आता जास्त दम लागायचा. पायऱ्या चढणं अवघड झालं होतं. म्हणूनच दोघं खालच्या खोलीत राहायला गेली. तर निखिल घरच्यांशी फक्त निकितासमोरच थोडं बोलायचा, बाकी वेळी गप्प. निकिताच्या हे लक्षात आलं होतं, पण ती काही बोलली तर निखिलचं घरच्यांशी थोडंफार बोलणंही बंद होईल, म्हणूनच ती आता गप्प राहायची. निखिलसह घरचे सगळे निकिताची खूप काळजी घेत होते. आजी रोज तिच्यासोबत बसून भगवद्गीता वाचायच्या. निकिता घरी कंटाळायची म्हणून विजय आणि काका तिला ऑफिसचे काही आता प्रोजेक्ट्स द्यायचे, पण ती काम करायला बसली की ते दोघंही तिची मदत करायच्या नावाखाली सगळं काम स्वतःच करायचे. निखिल तर आता निकिताला कुठे ठेवावं आणि कुठे नाही असं झालं होतं त्याला. तिला बाहेरचं खायला आवडायचं म्हणून निखिलने कुकिंग क्लास जॉईन केला होता. रोज तिला काहीतरी आता नवीन बनवून खाऊ घालायचा. निकिता त्याच्याकडून मनसोक्त लाड करवूनही घ्यायची. आता पुन्हा तेच सुरू झालं. निखिल तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन आला होता, पण निकिताला बाहेर जाऊनच गोळा खायचा होता. आजी, तुम्ही सांगा ना, मला गोळा खायचा आहे, निकिता हट्ट करतच म्हणाली.
निकिता, ते आरोग्याला चांगलं नाही, निखिल समजावत म्हणाला. मला गोळ्या हवा आहे. निकिता गाल फुगवून तोंड फिरवते. सगळे त्या दोघांकडे पाहत होते. तर निखिल किती वेळ तिला समजावत होता, पण ती काही ऐकतच नव्हती. निकिता, नखरे करू नकोस, नाही तर हे आईस्क्रीमही देणार नाही, निखिल थोडा रागात कडक स्वरातच म्हणाला. तर निकिता काहीच बोलली नाही, तोंड फिरवून बसली. निखिलला वाटलं ती आता हट्ट सोडेल, पण हळूहळू तिच्या हुंदक्यांचा आवाज येऊ लागला. तर निकिता, साधना आणि काकी एकदमच आता बोलल्या आणि तिच्याजवळ गेल्या. ती रडत होती, डोळ्यातलं पाणी गालांवर आलं होतं. तर निखिल काळजीने तिच्याजवळ येतो. तर निकिता आता, शोना काय झालं आहे? तो तिच्या गालावर हात फिरवत प्रेमाने विचारतो. तुम्ही ओरडू नका. निकिता रडत रडत त्याच्या कुशीत शिरते. नाही, नाही सोडणार, नाही ओरडणार आहे मी तुला. आता बाहेर जाऊन गोळ्या खायचा आहे ना, चल आता जाऊया. तर निखिल आता तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणाला होता. तर निखिल परत तुझा आवाज काढला नाही पाहिजे, आजी त्याला दटावतच म्हणाल्या. तिला घेऊन जा, जे जे खायचे ते खाऊ दे आणि परत तिच्यावर ओरडू नकोस, साधना रागात म्हणाल्या. सॉरी, निखिलही म्हणाला आणि निकिताचा चेहरा साफ केला. निकिता लहान मुलासारखं तोंड करून त्याच्याकडे पाहते. गरोदरपणामुळे तिचे गाल आधीच फुगले होते, त्यात ती आणखीनच गोड दिसत होती. निखिल तिच्या गालावर चुंबन घेतो तर निकिता थक्क होऊन त्याच्याकडे पाहते. आम्ही इथे आहोत हा, काकी चिडवतच म्हणाल्या. काकीचा आवाज ऐकून निखिल भानावर येतो. फक्त चुंबन तर घेतलं, निखिल सहजपणे म्हणाला. अरे तुला काही लाज आहे की नाही? आजी हसत त्याच्या पाठीवर धपाटा मारतात. आहे ना, म्हणून तर गप्प बसलो, निखिल डोळे मिचकावतच म्हणाला. सगळे हसतात तर निकिता निखिलचा हात घट्ट धरते. तर निखिल धक्क्याने तिच्याकडे पाहतो. ती घामाने पूर्ण भिजली होती. निकिता, काय होतंय? निखिल काळजीने तिच्या माथ्यावर टपटप करत तिला विचारतो. तर तिचे डोळे अर्धवट उघडे होते. सगळे घाबरले. निकिता बाळा, काय झालं? साधना तिच्या शेजारी बसत पदराने तिचा चेहरा पुसतात. विजय त्यांच्या हातात पाण्याचा ग्लास देतात. तर निकिता, पाणी पी. साधना तिच्या आता ओठांना ग्लास लावतात, पण निकिता अंग सैल सोडते. तिचा पूर्ण भार निखिलवर पडतो. तिची अशी अवस्था पाहून निखिल घाबरला. निकिता, निखिल तिला घट्ट कवटाळतो. दादा, मी डॉक्टरला फोन करतो, यश नंबर डायल करत आता म्हणाला. नको, मी घेऊन जातो. निखिल काही न बोलता निकिताला दोन्ही हातांनी उचलतो आणि बाहेर निघतो. त्याची त्वरित प्रतिक्रिया पाहून यशही त्याच्या मागे धावतो. निकिताला मागच्या सीटवर झोपवून निखिल पुढे जाणार तेव्हा यश ड्रायव्हिंग सीटवर बसतो. दादा, तू वहिनीजवळ बस, यश गाडी सुरू करून म्हणाला. निखिल मागे बसतो आणि निकिताचं डोकं मांडीवर घेतो. यश वेगाने गाडी चालवत होतं, पण निखिलला आता धीर धरत नव्हता. यश, आणखीन वेगाने चालव, निखिल म्हणाला. हो दादा, यश गाडीचा वेग आता वाढवतच त्याला म्हणाला. निकिता, डोळे उघड ना, निखिल तिच्या कपाळावरून हात फिरवतच हळव्या स्वरात आता तिला म्हणत होता. तर नेमकं आता निकिताला काय झालं असेल हे पुढील भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.